नमस्कार, अनुभूती टॅरेटच्या या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. कसे आहात तुम्ही? मला आशा आहे की तुम्ही मस्त मजेत आणि आनंदी असाल. स्वामी मकरंदनाथांच्या मार्गदर्शनाखाली तुम्हाला जर ध्यान करायचं असेल तर त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्यावर क्लिक करून तुम्ही जर रोज ध्यान केलं तर तुम्हालाही त्याचा फायदा होईल. आज आपण टॅरो रीडिंगद्वारे हे पाहणार आहोत की कोण तुमच्यावर नजर ठेवून आहे. यासाठी आपण दोन पाईल्स ठेवणार आहोत आणि त्यातली एक निवडून तुम्ही तुमचं रीडिंग पाहू शकता.
Pile number 1, Two of वँड्सचं हे कार्ड सांगतंय की तुम्ही जिथे राहता त्या इमारतीतली माणसं, तुमचे शेजारी यांची तुमच्यावर नजर आहे. तुम्ही कोणत्या वेळेला बाहेर जाता, कधी येता, काय करता, तुमचं सोशल मीडियावर तुम्ही काय पोस्ट करता, या प्रत्येक गोष्टीवर त्यांची नजर आहे. नाईन ऑफ वँड्सचं कार्ड सांगतंय की तुमच्या घरातलीच व्यक्ती तुमच्यावर नजर ठेवून आहे. किंवा असंही असू शकतं की तुम्ही जिथे राहता किंवा जिथे नोकरी करता तो वॉचमन तुमच्यावर सतत नजर ठेवून आहे. भावनिकरित्या जर तुम्ही कुठे अडकलेले असाल किंवा कोणी तुम्हाला बांधून ठेवलं असेल तर अशांची सुद्धा तुमच्यावर नजर आहे. तुम्ही जर एखादं नवीन नातं सुरू केलं असेल, मग ते मैत्रीचं असो किंवा अजून कोणतंही, तर त्यांची सुद्धा तुमच्यावर नजर आहे. तुम्ही प्रेमात वगैरे असाल तर त्या व्यक्तीचीही सतत तुमच्यावर नजर आहे. किंवा आपण असंही या कार्डचं बद्दल म्हणू शकतो की ब्रह्मांडीय शक्तीची म्हणजेच एंजल, स्पिरिट गाईड्स यांची तुमच्यावर नजर आहे. तुम्ही ज्या ठिकाणी काम करता त्यातली एखादी व्यक्ती जिच्यासाठी तिचं काम सर्वात जास्त महत्त्वाचं आहे, मग तो तुमचा बॉस असेल किंवा एखादी जोशपूर्ण व्यक्ती जी ध्येयासाठी तिचा वेळ देते, सर्व काही ध्येयासाठी करते, अशा व्यक्तीचीही सुद्धा तुमच्यावर नजर असू शकते. ही व्यक्ती कला क्षेत्रातील असेल. तुमच्या आयुष्यात अशा काही व्यक्ती आहेत ज्या सतत बोलून शब्दांनी तुम्हाला त्रास देतात. तुम्ही काय रिॲक्ट होता हे त्यांना पाहायचं आहे. ते तुम्हाला समोर येऊन असं काही विचारणार नाहीत, पण तुमच्या नकळत या गोष्टी करून ते तुमच्यावर नजर ठेवत आहेत. ही माणसं तुमचे शेजारी असतील किंवा तुमचे विरोधीसुद्धा असू शकतात.
पाईल नंबर 2, या रीडिंगमध्ये सगळ्याच कार्ड्समध्ये डोळे बंद आहेत आणि सेवन ऑफ सॉर्ड्सचं कार्ड, ह्यात जो माणूस आहे त्याचा चेहरा दिसत नाही आहे आणि तो पैशाच्या कार्डकडे चालला आहे. शिवाय एम्प्रेसचं कार्ड आलं आहे, टॉवरचं कार्ड आलं आहे. यावरून एकंदरीत असं लक्षात येतं आहे की ज्यांनी कोणी तुम्हाला उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न केला अशा व्यक्ती तुमच्यावर नजर ठेवून आहेत. तुमच्यावर नजर ठेवली जाते पण वैर दाखवलं जात नाही आहे. हसत खेळत सगळं चालू आहे. या व्यक्ती क्रिएटिव्ह फील्डमधल्या असू शकतात. अनेक माणसं असतील, समूह असतील ज्यांनी कुणाला तरी या कामासाठी पैसे दिलेले आहेत, भरपूर पैसा खर्च केला आहे आणि पैशासाठी तो माणूस वेगवेगळ्या विचारांनी तुम्हाला मानसिक त्रास देण्याचा प्रयत्न करत आहे. त्यांनी अनेक लोकांना तुमच्याविरुद्ध बरंच काही बोलून गैरसमज निर्माण केले आहेत. यासाठी ते तुमच्यावर सतत नजर ठेवत आहेत आणि अनेक माणसांमध्ये असे गैरसमज निर्माण केल्यामुळे ती माणसंसुद्धा तुमच्यावर नजर ठेवत आहेत. एम्प्रेसचं कार्ड हे एका क्रिएटिव्ह आणि सुंदर स्त्रीबद्दल सांगतं. याचाच अर्थ सिनेमा किंवा नाटक किंवा अशा क्षेत्रातल्या माणसांची तुमच्यावर नजर आहे. एक व्यक्ती तर मुद्दाम तुमच्या प्रत्येक बारीक सारीक गोष्टीवर नजर ठेवून आहे आणि तुम्हाला कन्फ्यूज करण्यासाठी, तुमचं मन विचलित करण्यासाठी हर तऱ्हेने प्रयत्न करीत आहे. विचारांवर ही व्यक्ती सतत वार करते, कारण जर तुमच्या विचारांवर वार केला तर त्यांना हवं तसं वागवणं सोपं होईल. इथे एक स्त्री पेंटॅकल्सना घेऊन दिसते. ह्या स्त्रीकडे बघून असं वाटतंय की स्वतःच्या गोष्टींबद्दल असुरक्षित भावना तिच्या मनात आहे. मग तो पैसा असेल, तिचा संसार असेल किंवा अजून काही जे तिच्यासाठी महत्त्वाचं आहे. अशी एक स्त्रीसुद्धा तुमच्यावर नजर ठेवून आहे. सिक्स ऑफ पेंटॅकल्सचं कार्ड, याचा अर्थ हा सुद्धा असू शकतो की तुम्ही जिथे नोकरी करता त्या बॉसची तुमच्यावर नजर आहे.